ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
त्याला आशीर्वाद द्या, लवकरच काहीतरी लाडू.
संसार भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. पंचमुखी महागणेशदेवताभ्यो नमः. कर्पूरादिमहागणाधिपं समर्पयामि.
ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं. तदप्लेशश्लोको विहितो वर्तते मनुष्यस्यावसंग्रहे आयुष्यस्य कामप्रे विश्वे देवाः सभातुण्डाय धीमहि तन्नो दन्ति शारदा मूळ चत्वार वीर समर्थ. मोरया मी बाल आहे, तुझीच सेवा करू काय झाले, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी. मंगलमूर्ती मोरया. नेत्री दोन हिरे प्रकाश.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
बावीस तारखेला पहलगामवर जो अतिरेक्यांनी दळिंद्री हल्ला केला आणि आमच्या माता भगिनींदे समोर त्यांचे वडील, पती यांची निघृण हत्या केली आणि त्यावेळेसच भारताचे पंतप्रधान मोदी साहेब यांनी सांगितलेलं होतं, अतिरेक्यांना चून चून के मारेंगे. आणि खरोखरी आज रात्री दीड वाजता पाकिस्तानात घुसून पाकिस्तानातले नऊ अतिरेकी तळ नेस्तनाबूत करायचं दिव्य काम आज भारतीय लष्करानं मोदीजींच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे. आणि निश्चित ह्याचा भारतीय म्हणून आम्हाला अभिमान आहे आणि हा अभिमान दिवस म्हणून खरं यापुढं साजरा व्हावा. अजूनही जी काही उरली सुरली जी मस्ती असेल पाकिस्तानची आणि आमच्या नागरिकांना होणारा त्रास असेल दरवेळेस, हा उखडून टाकावा आणि एकदाच काय तो विषय संपवावा अशी गणरायाच्या चरणी प्रार्थना करण्यासाठी सातारा जिल्हा भाजपचे सगळे कार्यकर्ते आज इथं महाआरती घेतलेली आहे आणि गणरायाकडे विनंती केलेली आहे, गणराया तू संकटमोचक आहेस, तू विद्येचा दाता आहेस, तू अशी आम्हाला काही बुद्धी दे की पुन्हा आपल्या भारतीयांवर, भारतीय नागरिकांवर असे भ्याड हल्ले होऊ नयेत म्हणून ताकद दे, शक्ती दे आणि या याच्यातून भारताला जगाचं नेतृत्व करण्याची ताकद दे. कारण की आजचा हा हल्ला जगाला आदर्शवत आहे आणि म्हणून अजून पुढं कधीच आपल्याला जगात आपण कुणाची खोड काढत नाही, पण आपली खोड काढली तर सोडणार नाही असं दाखवून देण्याचं धाडस मोदी साहेबांनी केलं, त्याबद्दल सुद्धा धन्यवाद. आणि गणरायाच्या चरणी पुन्हा एकदा विनंती करतो, भारताचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी स सगळ्या भारतीयांना ताकद दे. धन्यवाद.
सर्वप्रथम आज भारतीय सैनिकांचे आणि भारताचे आपले जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांचे अभिनंदन करतो, कारण जे काल पाकिस्तानवरती आपण त्यांचे आतंकवाद्यांचे नऊ तळ जे उद्ध्वस्त केलेले आहेत त्याबद्दल आपण त्यांचे प्रथमतः अभिनंदन करतो. आणि आजची महाआरती आपण त्या अभिनंदनासाठी आणि ह्याच्या पुढे आणखीन आपल्या सैनिकांचे हात बळकट करण्यासाठी आणि त्यांचे मनोधैर्य वा वाढवण्यासाठी आपण गणपती रायाचरणी एक साकडं घातलेलं आहे. त्यामुळं आज आपण महाआरतीचं आयोजन केलेलं होतं. तरी आज भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी या आरतीला आले, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.